मुंब्रा-कळव्यात मतदान वाढल्याने गुरू शिष्यात चुरस. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले. मुंब्रा कळवा मतदारसंघात 52.15% मतदानाची नोंद झाली आहे. या मतदारसंघात गुरु म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांचे शिष्य म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटात सामील झालेले माजी ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. दोघांनीही मतदारसंघात खूप जोर लावून प्रचार केलेला आहे. पदयात्रा, प्रचार रॅली आणि पक्षश्रेष्ठींच्या जाहीर सभांच्या माध्यमातून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचे काम केले. मागील निवडणुकीत आव्हाड यांना 1,09,014 मते मिळाली होती. यावेळी आपने आव्हाड यांना पाठिंबा दिला आहे. परंतु यावेळी MIM मात्र निवडणुकीच्या रिंगणात आहे. परंतु खरा सामना जितेंद्र आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला यांच्यात होणार आहे. त्यावेळी या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या लढतीमध्ये गुरु बाजी मारतो की शिष्य गुरुवर मात करतो हे 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. Bureau report, Janadesh.